नमस्कार बे मोठो, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्र शासनाले धडकी भरवली आहे. शासनाले असं वाटून राहिलं का जरांगे पाटील आपल्या उरावर येऊन नाचते का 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 या देशाच्या संविधानानं आर्टिकल एकोणीस प्रमाणे प्रत्येकाले आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी या देशाच्या संविधानाच्या चौकटीत राहून शांततापूर्ण निदर्शने करण्याचं, भाषण करण्याचं, लिखाण करण्याचं आणि आपले विचार मांडण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि संघटना स्थापन करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे. या देशाच्या संविधानाच्या चौकटीत राहून आमच्या महाराष्ट्रातला मराठा समाज अनेक दिवसापासून आंदोलन करून राहिला की कितीतरी मूकमोर्चे काढले. या महाराष्ट्राले ना या भारताले एक आदर्श समाज म्हणून मराठा समाजाची नोंद आहे. तो मराठा समाज ज्यानं मूकमोर्चे करून एकही ठीक आहे विपरीत घटना मूकमोर्चात झाली नाही, त्याच्यानंतर मराठा समाजानं पुन्हा ठीक आहे मोर्चे काढले का आम्हाले आमचं आरक्षण द्या, आम्हाले आरक्षणाची गरज आहे. आता हे आंदोलन एकोणतीस तारखेला मुंबईला जाणार. मनोज जरांगे पाटील यांनी जो एक मराठा समाजात त्यांच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी जी चळवळ उभी केली ते खरंच सेल्युटेबल वर्क आहे. आणि तुम्हाला जे मी सांगून राहिलो का मराठा समाजांनी इथंच थांबायला नाही पाहिजे, कारण मराठा समाज हा ओबीसीतून आरक्षण मागून राहिला, तर ओबीसीतून आरक्षण बिलकुल भेटायला पाहिजे. ओबीसीची जातीनिहाय जनगणना जर झाली तर मराठा समाजासहित महाराष्ट्रातली आकडेवारी कमीत कमी सत्तर टक्क्याच्या घरात मराठा समाजासहित ओबीसीची जाईन आणि मग शासनानं तेवढं आरक्षण ओबीसीले मराठा समाजासहित द्यावं आणि या महाराष्ट्रामध्ये त्यांची मागणी ग्राह्य धरायला पाहिजे. कारण एवढ्या दिवसाचं आंदोलन करून जर सत्तेत येणारं कोणतं सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नसन तर या महाराष्ट्रात सत्तेत बसवणाऱ्या सरकारले या महाराष्ट्रातले दोन मोठाले समाज आहे, एक आहे मराठा आणि एक आहे ओबीसी. मग ठीक आहे ओबीसी आणि मराठा समाजाले न्याय सरकार देत आहे का, ह्या सर्वात मोठा प्रश्न आहे. एका छोट्याशा ठीक आहे अंतरवाली सराटी नावाच्या छोट्याशा गावातून एक वादळ तयार झालं आणि त्या वादळाचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. आणि मनोज जरांगे पाटलांचं महाराष्ट्र शासनाले लोकसभेतही धडकी बसवली, विधानसभेतही धडकी बसवली. आणि जरांगे पाटील म्हणते जर मी राजकारणात आलो तर तुमच्या खुर्च्या हल्ल्याशिवाय राहणार नाही. खरंच असं नेतृत्व आहे. आणि ज्याले असं वाटते का काही आंदोलन चळवळ उभी करायची आहे, बॉडी गिडी पाहिजे असं काही गरज नाही. या देशात इंग्रजाईले हलवण्यासाठी एक लकडी पैलवान या देशात होता, त्याचं नाव आहे महात्मा गांधी.
ठीक आहे, महात्मा गांधीनं एक जरी घोषणा दिली का आपल्याले उद्या इंग्रजांच्या विरोधात आंदोलन करायचं आहे, तर अख्खा भारत रस्त्यावर येऊन जात होता. हे गांधीजीमध्ये ताकद होती. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला चळवळ उभी करायची आहे तर बॉडी पाहिजे, पैसा पाहिजे, असं बिसं काही नाही. ठीक आहे, घरची परिस्थिती एकदम बिकट असताना समाजाले न्याय भेटला पाहिजे. समाजातल्या मुलांचं भवितव्य धोक्यात आलं आहे, त्यांना आरक्षणाची गरज आहे. अनेक मराठा समाजातले लोक सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण नसल्यामुळे मागं राहत आहे, शिक्षणात मागं राहत आहे. याच्यासाठी जरांगे पाटील हा मराठा समाजाचा एक चळवळीचा कार्यकर्ता, एक मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून पुढे येत आहे. आणि त्याचं आंदोलन गणपतीच्या काळात आझाद मैदानावर झालं, म्हणून महाराष्ट्राच्या म्हणजे मुंबईच्या हायकोर्टानं आझाद मैदानावर परवानगी नाकारली. खारघरच्या ठीक आहे खारघरच्या मैदानावर तुम्ही घ्या बा, मुंबईतली कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते, मुंबईतली लोकायले अडचण होऊ शकते गणपतीच्या काळात. पण तुम्हाला सांगतो, जरांगे पाटलाची टीम एवढी खतरनाक आहे का त्यांनी आझाद मैदानाचीच परवानगी आणली. आणि तो सदावर्ते नावाचा माणूस आहे जो भुकभुक भुकभुक करत होता. अरे या देशाच्या संविधानानं सर्वाले अधिकार दिले आहे, त्याची मागणी आहे का आम्हाला आरक्षण पाहिजे, तर शासनानं बिलकुल आरक्षण द्यायला पाहिजे, संविधानाच्या चौकटीत राहील आणि कोर्टामध्ये टिकेल असं आरक्षण द्यावं, थातूर मातूर आरक्षण देऊ नये. म्हणून ठीक आहे, मनोज जरांगे पाटील एक संघर्ष योद्धा म्हणून मराठ्यांचा ठीक आहे एक बाजू मांडणारा नेता म्हणून पुढे आलेला आहे. आणि जर या माणसानं जर भविष्यात म्हणलं का आम्ही तुमच्या खुर्चीले धोका निर्माण करू शकतो, तर जर असा धोका निर्माण केला तर तुम्हाला सांगतो अख्खं सरकार महाराष्ट्राचं हल्ल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जरांगे पाटलाचा जे सध्या दबदबा आहे आणि जे आंदोलन आता जिल्ह्या जिल्ह्यात चाललं, जालन्यावरून नगर जिल्ह्यात दाखल झालं, तर इतकं बदमाश सरकार आहे का नगर जिल्ह्यात जरांगे पाटलाची ठीक आहे जे काही यात्रा आहे ते जशी अहिल्यानगरमध्ये गेली तर अहिल्यानगरमध्ये गेल्या गेल्या तिची लाईट गेली. म्हणजे सरकार ठीक आहे म्हणजे सरकार आंदोलन विस्कळीत झालं पाहिजे, ठीक आहे आंदोलन यशस्वी नाही झालं पाहिजे. उद्या जर सरकारच्या उरावर हे मुंबईला गेले आणि मुंबईला काय एक दोन दिवसात ठीक आहे म्हणजे एकोणतीस तारखेला उद्या हे ठीक आहे यात्रा जरांगे पाटलांची कुठं पोहोचणार, तर मुंबईला पोहोचणार. आणि मुंबईला ठीक आहे सरकारच्या उरावर जाणार आणि आपल्या मागण्या रेटून धरणार. अनेक दिवसापासून जरांगे पाटलाचं आंदोलन आहे, ठीक आहे खूप आंदोलन रेटून धरलं, पण संविधानाच्या चौकटीत बसन असं मात्र ठीक आहे असं मात्र अजिबात सरकार आरक्षण देऊन राहिलं नाही. थातूर मातूर आरक्षण देते आणि ते संविधानाच्या चौकटीत बसत नाही आणि कोर्टात जाऊन कॅन्सल होते. म्हणून ठीक आहे, केंद्र शासनानं सगळ्यात पहिले या देशातील जातीनिहाय जनगणना करावी, ज्याच्यामुळे कोणत्या जातीचे किती लोक आहे हे माहीत पडत. मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा पाच ते सहा जाती मराठवाड्यात आहे ज्या ओबीसी मधून आरक्षणाची मागणी करत आहे. तर त्याचा समाज मागासलेलाच आहे, त्याचा समाज कुठंतरी शिक्षणात नोकऱ्यांमध्ये मागं राहिला आहे, म्हणून त्यांची वास्तविक परिस्थिती म्हणून जरांगे पाटील आपल्या मागण्या रेटून धरत आहे. मग आता ठीक आहे, अशा अनेक आहे. मग मग रेड्डी नावाची, ठीक आहे, रेड्डी नावाची कम्युनिटी आंध्र प्रदेशात आहे, जे ठीक आहे जे आंदोलन करून आम्हाला आरक्षण पाहिजे मग असं म्हणते. त्याच्यानंतर तुम्ही राजस्थानमध्ये गेले तर गुज्जर आहे, हे ठीक आहे आरक्षण मागते. त्याच्यानंतर तुम्ही ठीक आहे इथं गेले महाराष्ट्रात मराठा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या इथं गेले गुजरातमध्ये तिथे पटेल आहे. हे लोक जनरल कॅटेगरीत येते, ओपनमध्ये येते आणि हे सर्व समाजातले लोक अशा प्रत्येक राज्यात एक एक हायर, ठीक आहे, म्हणजे जनरल कॅटेगरीत मोडना मोडणारी ज्याला आरक्षण भेटत नाही, पण त्याचा जर सामाजिक मागासलेपणाचा आणि शैक्षणिक मागासलेपणाचा अभ्यास केला तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे. एक प्रवर्ग निर्माण करायला पाहिजे, स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास, ठीक आहे. या देशात नरेंद्र मोदींनी ई डब्ल्यू एस नावाचं आरक्षण दिलं, हे कशासाठी दिलं? तर हे आरक्षण दिलं कोणाला दिलं? ज्यानं मागितलं नाही त्याला दिलं, इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, ठीक आहे. आर्थिक बाबीवर ज्याचं उत्पन्न आठ लाखाच्या ठीक आहे कमी आहे अशा जनरल कॅटेगरीतल्या लोकांना दहा टक्के आरक्षण तुम्ही देऊ शकता. आणि मराठा समाज एवढाला आंदोलन करून राहिलं आणि आरक्षणाची मागणी करून राहिलं तर तुम्ही आरक्षण देत काऊन नाही? मग गुजरातमधल्या ठीक आहे पटेलांची ठीक आहे सामाजिक शैक्षणिक मागासलेपणाचा अभ्यास करा, राजस्थानमधल्या गुजरांचा करा, आंध्र प्रदेश तेलंगणातल्या रेड्डीचा करा, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा करा. असं प्रत्येक ठीक आहे राज्यामध्ये जनरल कॅटेगरीमध्ये मोडणारा असा समाज आहे आणि मोठा समाज आहे जो शैक्षणिक सामाजिक ठीक आहे मागास प्रवर्गात मोडतो, पण त्याने तुम्ही जनरल कॅटेगरीत टाकला आणि जनरल कॅटेगरीत टाकल्यामुळे या समाजाची उन्नती फारशी झालेली नाही, हे अभ्यासातूनही सिद्ध झालं आहे. म्हणून तुम्ही एका जातीले एका धर्माले आरक्षण देता येत नाही. संविधान म्हणते का एका ठीक आहे एका प्रवर्गाले आरक्षण देता येते. जसं ओबीसी मध्ये ठीक आहे ओबीसी मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे, ठीक आहे त्रेचाळीस आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास ठीक आहे एकोणपन्नास जाती एस सी कॅटेगरीत आहे, एस टी कॅटेगरीत जाती आहे, ठीक आहे अनेक जाती मिळून एक म्हणजे आता एस सी मध्ये ठीक आहे महारांना आहे, मातंगांना आहे, ठीक आहे चांभारांना आहे, ते एस सीत मोडते.
म्हणजे अनेक जाती एका प्रवर्गात टाकल्या आणि त्यांना आरक्षण दिलं. तसं या जातीचा मागासलेपणाचा अभ्यास करावा आणि या जातीच्या मागासलेपणाचा अभ्यास करून एक स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास, ठीक आहे, असं एक आरक्षण जाहीर करावं, ठीक आहे, आणि यांना आरक्षण द्यावं. पण सगळ्यात पहिले जातीनिहाय जनना जनगणना करायला पाहिजे आणि जातीनिहाय जनगणना करून, ठीक आहे, जातीनिहाय जनगणना करून जर जातीनिहाय जनगणना केली तर तुमची आकडेवारी, ठीक आहे, आमची आकडेवारी, त्यांची आकडेवारी, ठीक आहे, सगळ्याचीच आकडेवारी निघन. या देशात ब्राह्मण किती आहे, ठीक आहे, ओबीसी किती आहे, एस सी एस टी किती आहे, ठीक आहे, मराठा समाजातले लोक किती आहे, रेड्डी किती आहे, पटेल किती आहे, कुर्मी किती आहे, सगळ्या सगळ्या जेवढ्या काही जाती आहे जातीनिहाय जनगणना करायला पाहिजे. स्पेशल आकडा आला का मग सरकारची नड्डीच पिचकता येते. ह्याच आकडा आता सरकारनं ऑथेंटिक आयोग स्थापन करून जनगणना केली तर ह्याच डाटा घेऊन सुप्रीम कोर्टात सुद्धा भांडता येते. आम्ही एवढा आहे एवढं मागा, आणि मागासलेपणाचा अभ्यास सुद्धा जनगणनेतूनच करता येते का कोणता समाज किती मागा आहे, किती शिकला आहे, ठीक आहे, शिक्षणात किती मागा आहे, ठीक आहे, तो ठीक आहे कोण्या पदावर आहे त्या घरातले लोक, हे सर्व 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 डाटा जनगणनेत काढता येते. आणि जनगणना हे एक ऑथेंटिक डाटा असते भारत सरकारचा, म्हणून जातीनिहाय जनगणना केली तर हे आरक्षण सहज भेटू शकते. पण सरकार दोन हजार एकवीसले कोरोना होता तवापासून तर अजूनपर्यंत आपल्याला गोल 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 फिरवत आहे. म्हणून माझा मराठा समाजाच्या मागण्याला पाठिंबा आहे. मराठा समाज आणि संविधानाच्या चौकटीत राहून आरक्षण मागत आहे, ठीक आहे. तर तिथं कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा पाच सहा जाती आहे ज्या खरंच शैक्षणिक आणि सामाजिक मागास आहे, ज्या अनेक दिवसापासून जरांगे पाटलांच्या नेतृत्वात आरक्षणाची मागणी करत आहे. आणि जरांगे पाटील एकटाच योद्धा बेधडकपणे सरकारच्या कोणत्याही धमक्यांचा, प्रशासनाच्या कोणत्याही धमक्यांचा विचार न करता बेधडकपणे लढत आहे आणि लोकांचा प्रचंड पाठिंबा जरांगे पाटलांना मिळून राहिला. खरंच जरांगे पाटलांचं सेल्युटेबल वर्क आहे. बाळासाहेब ठाकरेंनी जशी मुंबई मराठी माणसासाठी उभी केली होती तसा मराठा समाजासाठी आता एक नेता उभा झाला, त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील, ठीक आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, काही इतिहासात, ठीक आहे, आपलं नाव दर्ज करासाठी, तुम्हाला एखादी चळवळ उभी करासाठी किंवा एखादं मोठं काम करासाठी तुमची बॉडी वेगळीच असली पाहिजे असं अजिबात गरजेचं नाही. म्हणून तुम्ही इतिहासात एक वेळा छानून पहा, तुम्हाला, ठीक आहे, इतिहास घडवणारे लोक किडिंग कोक्का दिसन, खूप मोठे असे टोलेजंग, बॉडी बिल्डर, हायटेड असे दिसणार नाही. मग तो, ठीक आहे, ए मग तो अब्राहम लिंकन असो, महात्मा गांधी असो, का तिकडं, ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे असो, का मनोज जरांगे पाटील असो, हे जे लोक आहे यांनी समाजासाठी काम केलं म्हणून याची इतिहासात नाव आहे. मनोज जरांगे पाटलांचंही काम, ठीक आहे, एवढं मोठं आहे का मराठा समाजाले खरंच एक नवी दिशा दिशा देण्याचं काम आणि ज्या मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा कोणीच रेटून नव्हतं राहिलं, ठीक आहे, त्या समाजाले एक दिशा देण्याचं काम आणि पैशात न विकल्या जाणारा, आणि समाजाशी एकनिष्ठ राहणारा आणि आपल्या समाजाच्या मागण्या मान्य होतपर्यंत त्या मागण्या रेटून धरणारा नेता मराठा समाजाला भेटला. ठीक आहे, त्यांचं काम ठीक आहे पाहून म्हणजे मराठा समाजामध्ये इतकी ऊर्जा आणि स्फूर्ती निर्माण झाली का मराठा समाजातला प्रत्येक माणूस आता त्याच्या पाठीशी उभा आहे आणि आम्हीही त्याच्या पाठीशी उभे आहे. संविधानाच्या चौकटीत सरकारनं त्यांना कोणत्याही कोर्टात मोडीस निघणार नाही असं आरक्षण द्यावं एवढीच मी सरकारला विनंती करतो आणि मनोज जरांगे पाटलांच्या कार्याला सलाम करतो आणि त्यांनी तोपर्यंत माघार घेऊ नये, माझा त्यांना खूप खूप पाठिंबा आणि मराठा समाजाला एक नवी दिशा देण्याचं ते काम करत आहे. ती नक्कीच भविष्यात मराठा समाजाची उज्ज्वल पहाट उगवल्याशिवाय राहणार नाही. आजच्या दिवशी इथंच थांबतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.